36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड शहराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदवावी असा अत्यंत पावन व ऐतिहासिक क्षण शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी अनुभवायस मिळाला आहे. परमपूज्य श्री गौतम मुनीजी बरसादाता मसा आदिठाणा तसेच परमपूज्य श्री सत्यसाधनजी मसा आदिठाणा 13 यांच्या पावन सानिध्यामध्ये नवदीक्षित साध्वी परमपूज्य पार्श्वप्रज्ञादी यांचा भव्य बडी दीक्षा महोत्सव मुक्ताई मंगल भवन, नाडगाव रोड, बोदवड येथे अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये उत्साहात संपन्न झाला आहे. सकाळी 9:15 वाजता सुरू झालेल्या या मंगलिक सोहळ्यासाठी पंचक्रोशीसह संपूर्ण जिल्ह्यातील हजारो श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. दीक्षाविधीच्या वेळी संपूर्ण परिसर जिनशासन जयवंत हो या जयघोषानं दुमदुमून गेलाय. जीवनभर अत्यावश्यक वस्तूंचाही त्याग स्वीकारत वैराग्य, संयम, तपस्या आणि आत्मशुद्धीचा संदेश देणारा हा दीक्षा सोहळा उपस्थित भाविकांसाठी अत्यंत भावनिक, प्रेरणादायी आणि अविस्मरणीय ठरलाय. या पावनप्रसंगी सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडले. बोदवड जैन श्री संघाच्या वतीनं सामूहिक साधर्मी वात्सल्य, विविध सेवा उपक्रम तसेच धार्मिक आयोजन करण्यात आलेलं होतं. संपूर्ण महोत्सवात श्रद्धा, शांती आणि आनंदोत्सवाचं वातावरण अनुभवायला मिळालंय. धर्मध्वजारोहण ज्ञानचंदजीसा गौतमजी बरडिया परिवार, सभामंडप श्री श्रीशजी मदनलालजीसा श्रीमाळ परिवार, श्री गणेशजी प्रकाशचंदजीसा कोटेचा परिवार, सुपात्रदान सर्व नऊ परिवार, प्रभावना रमेशचंदजी भवरलालजीसा झांबड परिवार, भोजन कक्षाची व्यवस्था उत्कृष्टरित्या केल्याबद्दल श्री प्रितेशजी गोलूभाई अशोक कुमारजीसा बरडिया यांचे जैन श्री संघातर्फे विशेष आभार मानण्यात आले. या पावन सोहळ्यासाठी अनावधानानं काही त्रुटी राहिल्या असतील तर त्याबद्दल उपस्थित भाविकांकडून क्षमाकामना व्यक्त करण्यात आलेली असून विशाल हृदयानं क्षमा करावी असं आवाहनही करण्यात आलंय. संघटित परिश्रमातून यशस्वी आयोजन. या ऐतिहासिक दीक्षा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी बोदवड जैन श्री संघाच्या पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांनी अथक परिश्रम घेतलाय. जैन श्री संघाचे अध्यक्ष श्री अजयजी बरडिया, उपाध्यक्ष श्री अनिलजी बोथरा, सहमंत्री श्री सचिनजी धोका, कोषाध्यक्ष श्री सुरेंद्रजी बरडिया यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पडलाय. ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्य श्री सुभाषजी कोठारी, श्री राजेंद्रजी बुगडी, निखिलजी बरडिया यांच्यासह ब्रिजलालजी बागरेचा, श्री विलासजी कोटेचा, रमेशजी मुथा, संदीपजी झांबड, चंद्रशेखरजी समदडिया, प्रियेशजी बोरा आणि अमितजी सुराणा यांनी प्रत्येक टप्प्यावर जबाबदारी स्वीकारून मोलाचं योगदान दिले. बोदवडमध्ये संपन्न झालेला हा दीक्षा महोत्सव जैन धर्मातील श्रद्धा, त्याग आणि संस्कारांचा जिवंत आदर्श ठरला असून या ऐतिहासिक सोहळा दीर्घकाळ स्मरणात राहील अशी भावना उपस्थित भाविकांकडून व्यक्त होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.